सर, लिंगायतांचं त्रिमितीय तत्त्वज्ञान नेमकं काय आहे?
आता आपण नेमक्या लिंगायतांच्या तत्वज्ञानाकडे येतो आहोत. मी मगाशी म्हणालो तसं महात्मा बसवण्णांचा विचार हा अत्यंत पारदर्शी, स्पष्ट असा आहे. कुठलीही गोष्ट ते आडपडदा ठेवून करत नाहीत. महात्मा बसवण्णांना या समाजामध्ये माणसाचं सामाजिक, सांस्कृतिक आणि व्यक्तिगत अशा पद्धतीचं परिवर्तन करून विकासाकडे घेऊन जायचं आहे. तथागत गौतम बुद्धांचं एक फार सुंदर वाक्य आहे, या जगात दुःख आहे, दुःखाला कारण आहे आणि ते कारण नष्ट केलं तर दुःख नष्ट करता येतं. महात्मा बसवण्णांचा या बुद्धांच्या तत्वज्ञानावर विश्वास होता. महात्मा बसवण्णांना हेच वाटत होतं की या जगातलं दुःख नष्ट झालं पाहिजे. जसं बुद्धांच्या बाबतीमध्ये असं म्हणतो की बुद्धांचं तत्वज्ञान हे दुःख मुक्तीचं तत्वज्ञान आहे, तसं महात्मा बसवण्णांचं तत्वज्ञान हे सुद्धा मानवी जीवनातील दुःख मुक्तीचं तत्वज्ञान आहे. दुःख मुक्त झालेलं आहे हे कसं ओळखायचं की दुःखाची जागा ज्या वेळेला आनंद ही संकल्पना घेते त्यावेळेला दुःखमुक्त झालेला असतो. ऐक्य नावाची जी संकल्पना महात्मा बसवण्णांनी सांगितलेली आहे ते ऐक्य म्हणजे अल्टिमेट हॅपीनेस असं मी मगाशी तुम्हाला सांगितलं. सगळे लोक हे आनंदी व्हावेत हा बसवेश्वरांचा अत्यंत महत्वाचा विचार आहे. लिंगायत तत्वज्ञान त्रिमितीय आहे, हे अगदी बरोबर आहे. ते त्याला तीन आयाम आहेत, 3 डायमेन्शन्स मध्ये ते आहे. अंगस्थळाला लिंगस्थळामध्ये विलीन करण्यासाठी 3 आयाम महात्मा बसवण्णांनी आणि त्यांच्या 770 शरणांनी सांगितलेले आहेत. पहिला आयाम जो आहे त्या आयामाला अष्टावरण असं म्हणतात. लिंगायतांनी 8 प्रकारची सुरक्षा चक्र आपल्या भोवती निर्माण केली पाहिजे. त्या सुरक्षा चक्रांनाच अष्टावरण असं नाव दिलेलं आहे. त्याच्यातलं अष्ट हा शब्द संख्यावाचक आहे आणि आवरण म्हणजे सुरक्षा चक्र. ते कोणते आहेत 8 आवरण? गुरु, लिंग, जंगम, भस्म म्हणजे विभूती, रुद्राक्ष, मंत्र, पादोदक आणि प्रसाद.
ही आवरण धारण केली की माणूस सुचिरभूत होतो, शुद्ध होतो, सात्विक होतो. मग ही अष्टावरण धारण केलेल्या माणसाकडून 5 प्रकारचे आचार करायला महात्मा बसवण्णा प्रवृत्त करतात. माणसाने कसं वागायला पाहिजे? 5 प्रकारचे आचार त्यांनी त्याच्या आयुष्यामध्ये अवलंबले पाहिजेत. त्याच्यातला पहिला लिंगाचार, म्हणजे त्यांनी लिंगधारणा केली पाहिजे गळ्यामध्ये. सदाचार म्हणजे तो सोशल जस्टिसचा नेहमीच विचार केला पाहिजे, सदाचारी जीवन जगला पाहिजे. शिवाचार, जे जे सत्य आहे, शिव आहे, सुंदर आहे, त्याचं अनुकरण त्यांनी केलं पाहिजे. गणाचार, गण या शब्दाचा अर्थ आहे की गण म्हणजे लोक, लोकांच्या उद्धारासाठी जे मला समजलेलं आहे ते लोकांना समजण्यासाठी तो गणाचार त्यांनी केला पाहिजे. आणि भृत्ताचार याचा अर्थ ज्या वेळेला आपल्याला ज्ञान प्राप्ती होते त्यावेळेला आपण संपूर्ण जगाकडे बंधुत्वाच्या संकल्पनेने बघितलं पाहिजे, याला भृत्याचार असं म्हणतात. असे 5 आचार आहेत. म्हणजे मी अष्टावरण सांगितलं, पंचाचार सांगितलं, पण या दोन्हीही गोष्टीपेक्षा सगळ्यात महत्वाचा जो लिंगायतांचा तिसरा आयाम आहे त्या आयामाला षटस्थळ सिद्धांत या नावाने सांगतात. याचं पहिल्यांदा सूत्रबद्ध मांडणी महात्मा बसवण्णांच्या भाचे, त्यांच्या बहिणीचा मुलगा, जे मगाशी ज्या अक्क नागलंबिकेचा मी उल्लेख केला, त्यांचा मुलगा चन्न बसवेश्वर, त्या चन्न बसवेश्वरांनी या षटस्थळाची संकल्पना सूत्रबद्धरित्या, हे पूर्वी होतच, फक्त सूत्रबद्धरित्या त्यांनी वचनांमधून मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे षटस्थळ म्हणजे काय? मी मगाशी म्हणालो तसं षटस्थळामध्ये षट हा संख्यावाचक शब्द आहे. षट म्हणजे 6, 6 प्रकारच्या स्थळांचा प्रवास आणि प्रत्येक स्थळावर ज्या वेळेला येतो म्हणजे 6 पायऱ्या आहेत. स्थळ म्हणजे पायऱ्या, प्रत्येक पायरीवर तुम्ही ज्या वेळेला येता त्यावेळेला ज्या पहिल्या पायरीवर आहात त्या पायरीवरचे जे सगळे परिवर्तनाच्या गोष्टी आहेत ते तुमच्यामध्ये झाल्या तर दुसऱ्या पायरीवर तुम्हाला चढता येतं.
लेवल.
दुसऱ्या पायरीवर आल्यानंतर तिथं जे तुमच्यामध्ये परिवर्तन व्हायला पाहिजे ते झालं की तिसऱ्या, चौथ्या, पाचव्या अशा 6 पायऱ्या या ठिकाणी आपल्याला त्यांनी सांगितलेल्या आहेत. फार गंमत आहे, 6 पायऱ्यांमध्ये नुसता प्रवास नाही, तर तो परिवर्तनासहित प्रवास आहे. जर परिवर्तन होत नसेल तर महात्मा बसवण्णा असं म्हणतात की तुम्ही त्या षटस्थळाकडे येऊच नका. षटस्थळाचा विचार ज्यावेळेला तुम्ही करता त्यावेळेला तुमच्यामध्ये स्वपरिवर्तन ही अनिवार्य गोष्ट आहे. म्हणजे स्वपरिवर्तनाशिवाय लिंगायत तत्वज्ञान पूर्ण होऊ शकत नाही. त्याच्यातलं पहिला जे स्थळ आहे ते भक्तस्थळ आहे. भक्तस्थळावर असलेला जो मनुष्य आहे त्यांनी काय केलं पाहिजे? लिंग तत्वाकडे जाण्यासाठी, आनंद ही संकल्पना प्राप्त करून घेण्यासाठी सामान्य प्रापंचिक दैनंदिन जीवन जगणारा माणूस दुःखी आहे, कारण तो समस्यांनी ग्रासलेला आहे. त्या समस्यांनी ग्रासलेल्या माणसाला आनंदाकडे जर जायचं असेल तर त्यांनी पहिल्या पायरीवर लिंगायतांनी सांगितलेल्या भक्तस्थळावर यावं. भक्तस्थळावर येत असताना भक्तस्थळ म्हणजे काय? भक्तस्थळ या शब्दाचा अर्थ असतोय या सगळ्या चराचरावर विश्वास ठेवणं. दुर्दैवाने आपल्या देशामध्ये ब्रह्म एकच सत्य आहे आणि बाकी सगळं मिथ्य आहे, किंवा हे जग म्हणजे ब्रह्माला पडलेलं स्वप्न आहे, असं एक नकारार्थी भूमिका मांडली गेलेली आहे. आणि त्यामुळे जगण्यामध्ये उदासीनता आली. जर ब्रह्म सत्य असेल आणि हे सगळं जर खोटं असेल तर जगायचं कशासाठी, असा लोकांच्या मनामध्ये प्रश्न निर्माण झाला. म्हणून महात्मा बसवण्णांनी सांगितलं, ब्रह्म सत्य आहे हे विधान खोटं आहे. तुम्ही जे शब्द स्पर्श रसगंधादी माध्यमातून ज्या ज्या गोष्टीचा अनुभव घेता ते ते सगळं सत्य आहे. किंबहुना त्यांनी ब्रह्माची व्याख्या अशी केली, ब्रह्म सत्य नाही, सत्य हेच ब्रह्म आहे. सत्य हेच ब्रह्म आहे. आणि सत्य स्वीकारणं, श्रद्धापूर्वक स्वीकारणं, विश्वास ठेवणं, या सगळ्या चराचरावर माझा विश्वास आहे, या चराचराशी माझा काहीतरी संबंध आहे, मी एकटा नाही, या चराचराशी माझा संबंध आहे, अशी कल्पना भक्तस्थळामध्ये करायची. आणि मग आपल्या दैनंदिन जीवनामध्ये एक शिस्तबद्धता आणायचं. त्याच्यासाठी वेगवेगळे गोष्टी सांगितलेल्या आहेत. लिंगायतांची दैनंदिन आचरणाची एक संकल्पना आहे. लिंगायतांनी कधी उठावं? सूर्योदयापूर्वी उठावं, त्यांनी स्नान करावं, स्नान केल्यानंतर अल्पोपहार करून त्यांनी कायक करायला जावं, कायक आणि इष्टलिंग अनुसंधान याच्यामध्ये पसंती क्रमांक देत असताना सुद्धा त्यांनी कायकाला अधिक स्थान दिलेलं आहे. एक वेळ कायक करत असताना इष्टलिंगाचं अनुसंधान विसरला तरी चालेल, पण तुम्ही कायक अगोदर केलं पाहिजे. भक्ताची भूमिका ही अशी असली पाहिजे असा विचार महात्मा बसवण्णांनी भक्तस्थळामध्ये त्यांनी सांगितलं. म्हणजे सामान्य माणसातून भक्तस्थळामध्ये आल्यानंतर हे परिवर्तन झाले पाहिजे. सगळ्या चराचरावर विश्वास असला पाहिजे, सत्यावर विश्वास असला पाहिजे, दैनंदिन जीवन अत्यंत सुचिरभूत त्याचं असलं पाहिजे. जे काही आपल्याला प्राप्त करायचंय ते श्रम करूनच प्राप्त केलं पाहिजे. आपल्या गळ्यातल्या इष्टलिंगाला दुधातुपाच्या अभिषेकाची आवश्यकता नाही. तुम्ही श्रम केल्यानंतर तुमच्या शरीराला जो घाम येतो त्या घामाचा अभिषेक जर त्या लिंगाला घातला तर तो लिंगदेव तुम्हाला प्रसन्न होईल. अशा पद्धतीची संकल्पना महात्मा बसवण्णांनी भक्तस्थळामध्ये मांडली. त्यानंतर दुसरं स्थळ जे येतं त्याला महेश्वर स्थळ असं म्हणतात. इथे श्रद्धेचं निष्ठेत रूपांतर करायचं. दुसऱ्या स्थळामध्ये श्रद्धेचं निष्ठेत, म्हणजे श्रद्धा आणि निष्ठा याच्यामध्ये काय फरक आहे? श्रद्धा म्हणजे ठीक आहे, हे काहीतरी आहे हो, असा विश्वास ठेवायचा. निष्ठा म्हणजे त्या श्रद्धेला दृढता प्राप्त करून द्यायची, म्हणजे ते आहेच अशी संकल्पना करायची. जे भक्त स्थळामधल्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ते निष्ठापूर्वक, माझा जन्म केवळ भोग घेण्यासाठी नाही, माझा जन्म हे स्वपरिवर्तनासाठी झालेला आहे आणि मला माझ्या दुःखाबरोबर जगातलं सगळं दुःख नष्ट करायचं आहे, हे महेश्वर स्थळामध्ये निष्ठापूर्वक आपण समजावून घ्यायचं आहे. मग तिसरा स्थळ येतो तो प्रासादी स्थळ. प्रासादी स्थळामध्ये निष्ठेचं रूपांतर जागरूकतेमध्ये झालं पाहिजे.
अवेअरनेस.
अवेअरनेस तुमच्यामध्ये आला पाहिजे. तुम्ही कोणतीही गोष्ट तपासून घ्यायला शिकलं पाहिजे. त्याला चिकित्सा असा शब्दप्रयोग आणि विज्ञान सुद्धा तेच सांगतं. कुणी सांगतंय म्हणून त्याच्यावर विश्वास ठेवायचा नाही. तुम्ही ज्यावेळेला माहेश्वर स्थळामध्ये येता त्यावेळेला तुमच्या मनातल्या सगळ्या अज्ञानाच्या, सगळ्या अंधश्रद्धेच्या गोष्टी गळून केल्या पाहिजेत. आणि मग ज्या वेळेला हळूहळू तुम्ही स्वतः महेश व्हायला लागता, म्हणून प्रासादी स्थळामध्ये जागरूकता याला फार महत्वाचं, अवेअरनेस तुमच्यामध्ये, जे काही करायचंय ते समजावून घेऊन करायचं आहे. माझ्या घरामध्ये ही परंपरा चालत आलेली आहे म्हणून मी करायचं नाही. ती परंपरा योग्य आहे का, ती चांगली आहे का, त्याच्यातून माझ्याबरोबर माझ्या समाजाचं कल्याण होणार आहे का, असा विचार या प्रासादी स्थळामध्ये असली पाहिजे. अखंड जागरूकता.
म्हणजे त्याला असं म्हटलेलं आहे की हा साक्षीभाव म्हणजे तटस्थपणे या सगळ्या गोष्टीकडे आपण बघायला शिकलं पाहिजे.
साक्षीभाव पण म्हणतात.
याला प्रासादी स्थळ असं म्हणतात. आणि चौथा, पाचवा आणि सहावा स्थळ हे फार महत्वाचे आहेत. ते थोडंसं मी विस्ताराने या ठिकाणी बोलणार आहे. त्याच्यामध्ये प्राणलिंगी स्थळ नावाचा एक भाग आहे. याच्यामध्ये मी आणि विश्व याच्यामध्ये काय संबंध आहे, म्हणजे ज्यांनी ब्रह्मसत्य आणि जग मिथ्या आहे असा नकारार्थी विचार मांडला त्याला इथे छेद देतात महात्मा बसवण्णा. ते म्हणतात मी विश्वाचा एक भाग आहे आणि जर मी विश्वाचा एक भाग असेल तर माझा आणि विश्वाचा काहीतरी संबंध आहे. माझा आणि चराचरातल्या सगळ्या प्राणी, पक्षी, कीटक यांचा सुद्धा संबंध आहे. मी माझ्या जगण्यासाठी मी दुसऱ्यांच्यावर अन्याय करता कामा नये. फार त्यांनी प्राणलिंगी स्थळामध्ये असं सांगितलेलं आहे, मला तरी जगायचंय, मला तरी आनंदी व्हायचंय, पण माझा आणि विश्वाचा संबंध, मी एकटा नाही, माझ्या बरोबर हे सगळे आहेत. यांना कळत नाही, सृष्टीमधले जे प्राणी आहेत, पशु आहेत, पक्षी आहेत, त्यांना कळत नाही, कारण त्यांना बुद्धी नाही. त्यांची जबाबदारी माझी आहे. प्राणलिंगी अवस्थेमध्ये गेल्यानंतर काय होतं, त्याचं एक उदाहरण फार सुंदर दिले.
विश्व.
महात्मा बसवण्णांच्या घरी एकदा रात्री चोर येतात. बसवण्णा झोपलेले असतात आणि चोर आत शिरतात आणि कपाट फोडत असतात. आवाज येतो आणि महात्मा बसवण्णांची पत्नी जागी होते आणि ती बसवण्णांना उठवते की चोर आले, त्यांना पकडा आणि त्यांना राजाकडे पाठवा, त्यांना शिक्षा झाली पाहिजे. महात्मा बसवण्णा उठतात, शांतपणे विचार करतात. त्या चोराला त्या पत्नीने पकडून ठेवलेलं असतं, त्या चोराला घेतात, त्याच्या खांद्यावर हात टेकतात, त्याच्यासाठी पाट मांडतात, त्या चोराला पाठावर बसवतात, त्याला घरातलं त्या रात्रीच्या वेळेला जे शिल्लक होतं ते खाऊ घालतात. महात्मा बसवण्णांची पत्नी नीलांबिका ती प्रचंड चिडते, चोर आहे आणि त्याला तुम्ही खायला घालताय असं का? तेव्हा महात्मा बसवण्णांनी दिलेलं उत्तर फार महत्वाचं आहे. महात्मा बसवण्णा असं म्हणतात, चोर माझ्याच घरात का आला? कारण चोराला माहित आहे, चोर त्याच घरात जातो की ज्या घरामध्ये त्याच्या गरजेपेक्षा जास्त संपत्ती आहे, त्या घराला लागणाऱ्या गरजेपेक्षा जास्त संपत्ती आहे, अशाच घरांचा शोध लावतो. मला माहित नसताना कदाचित तू आपल्या गरजांपेक्षा जास्त संपत्ती त्या कपाटात साठवून ठेवलेली आहेस आणि त्यामुळे तो आपल्या घरात आलेला आहे.
त्याच्यासाठी ते उदाहरण देतात, जमिनीमध्ये कुठेतरी ढीग साचायचा असेल मातीचा तर कुठेतरी खड्डा अगोदर पडायला लागतो. कोणाकडे संपत्ती अतिरिक्त ज्या वेळेला येते त्यावेळेला ती कोणाच्या तरी वाट्याची असते. आणि म्हणून चोर माझ्या घरात आला याचा अर्थ त्याच्या वाट्याची संपत्ती अंश रूपाने काशाला माझ्याकडे आलेली आहे आणि त्यामुळे त्याला माफ करायला पाहिजे. मग चोर पाया पडतो, नंतर तो त्यांचा अनुयायी होतो, तो भाग वेगळा. याच्यातून सांगायचा महत्वाचा मुद्दा काय, चोराबद्दल सुद्धा सहानुभूतीने विचार करणं हे प्राणलिंगी अवस्थेमध्ये फार महत्वाचं मानलं गेलेलं आहे. आणि मग प्राणलिंगी चराचराबद्दल सहानुभाव, चराचराबद्दल ममत्वाची संकल्पना, चराचराबद्दल स्नेहभाव निर्माण झालं पाहिजे. हे माणसाच्या उन्नयन अवस्थेचं लक्षण आहे.
विश्वची माझे घर.
हा, हे विश्वची माझे घर, हे घरच माझे विश्व, याच्यापासून हे विश्वची माझे घर, ऐसे मती जयाची स्थिर, अशी बुद्धी स्थिर झाली पाहिजे. इथपर्यंत त्या प्राणलिंगी अवस्थेमध्ये जातात. हे परिवर्तन आहे. आणि पण प्राणलिंगी अवस्थेतून ज्या वेळेला शुद्ध ज्ञान प्राप्त होतं, प्राणलिंगी अवस्थेमध्ये एक अनुभूती येते की शुद्ध ज्ञान, मी कोण आहे, माझी नेमकी ओळख काय, आणि ती दुसऱ्यांच्या सापेक्ष आपण करायची नाही. म्हणजे कदाचित जर मी तुम्हाला विचारलं की माझी जरा ओळख करून द्या, तुम्ही मगाशी माझी ओळख करून दिला सुरुवातीला, ही ओळख म्हणजे माझी लौकिक ओळख आहे, माझी डिग्री, मी कुठे काम करतो, ही माझी खरी ओळख नाही. माझी खरी ओळख मी किती चांगला माणूस आहे हे करून देणं. आणि महात्मा बसवण्णांना हीच अपेक्षा आहे. एकदा तुम्हाला सत्याची, ज्ञानाची माहिती झाली की तुम्ही शरण स्थळावर पोचता. आणि शटस्थळामधला शरण स्थळाला अनन्य साधारण महत्व आहे. म्हणून बसवण्णांच्या सगळ्या अनुयायांना शरण म्हणून संबोधलं जातं. शरण होणं हेच लिंगायत तत्वज्ञानाचं उद्दिष्ट आहे. म्हणजे आपण कशासाठी जन्माला आलेलो आहोत, तर माणूस म्हणून मरण्यासाठी. जन्माला आलो आपण माणूस म्हणून, पण माणूस म्हणून मरण्यासाठी आलेलो नाही, तर आपण शरण बनलं पाहिजे. शरण होणं म्हणजे काय, ज्ञानाची प्राप्ती झाल्यानंतर शरण अवस्था कशी असते? महात्मा बसवण्णा म्हणतात शरण निर्भय असला पाहिजे, शरण चिकित्सक असला पाहिजे आणि 24 तास शरण आनंदी असला पाहिजे. कारण ज्यावेळेला सत्याची जाणीव होते त्यावेळेला भय आपोआप निघून जातं. आज दुःखी का आपण आहोत? कारण वेगवेगळ्या प्रकारचे फोबिया, आताचा मानसशास्त्र सांगतं की ते आपण सगळे फोबिया घेऊन जगतो आहोत. म्हणजे 90% लोक देवळात जाताना सुद्धा देवाच्या भीतीमुळे जातात.
ही एक प्रकारची फोबिया, हा एक प्रकारचा फोबिया आहे. जोपर्यंत फोबिया आहे तोपर्यंत तुम्ही भयमुक्त होणार नाही. आणि भयमुक्त होणं म्हणजे शरण. आणि हे केव्हा भयमुक्त अवस्था येते? सत्याची जाणीव ज्यावेळेला होते, ज्ञान प्राप्त ज्यावेळेला होतं, त्यावेळेला आपण भयमुक्त होतो. आणि भयमुक्त अवस्था हे शरण आहे. आणि मग शरणाचं वर्णन करताना असं म्हणलं, शरण कसा असला पाहिजे? काळाच्या जबड्यात घालून हात, मोजती दात ही आमची जात. कोणत्याही प्रकारच्या कळी काळाला तो घाबरत नाही, अगदी मृत्यूला सुद्धा घाबरत नाही. जो मृत्यूच्या भयाच्या पलीकडे गेलेला आहे तो शरण. म्हणून लिंगायतांमध्ये मृत्यू वाईट मानलेला नाही, मृत्यूला महाहुनिवी म्हटले. हुनिवी म्हणजे पौर्णिमा, कन्नडमध्ये हुनिवी म्हणजे पौर्णिमा. महानवमी, महाहुनिवी म्हणजे मृत्यू म्हणजे एक पौर्णिमा आहे. पौर्णिमेच्या दिवशी जसा पूर्ण चंद्र असतो तसं आयुष्य पूर्णत्वाला गेलं. त्या मृत्यूबद्दल सुद्धा आपल्या मनातलं भय निघून गेलं पाहिजे. आणि असं निर्भय ज्या वेळेला होतो, आणि निर्भयता हेच आनंदाला घेऊन येते. भय असलेला माणूस कधीही आनंदी होऊ शकत नाही. हे आत्मपरिवर्तनाचं सगळ्यात महत्वाची अवस्था आहे, शरण. आणि मग शरण एकदा निर्भय झाला तर तो चिकित्सक असतो. आणि सगळ्यात महत्वाचं शरणांचं लक्षण सांगितलेलं आहे, तो विकारमुक्त होतो, सगळ्या विकारांच्या पलीकडे जातो.
थोडक्यात बुद्धत्व.
आणि मग हा बुद्धत्वाला पोचण्याचा जो अनुभव आहे तो त्या ठिकाणी येतो. आणि मग शरण असे 5 पायऱ्या तुम्ही चढत आला, भक्तस्थळ, महेश्वर स्थळ, प्रासादी स्थळ, प्राणलिंगी स्थळ, आणि मग शरण स्थळाला आल्यानंतर 6व्या स्थळाला तुम्हाला जावं लागत नाही. 6वं स्थळ तुम्हाला बक्षीस स्वरूपामध्ये मिळतं. 5 स्थळांचा प्रवास तुम्ही प्रामाणिकपणे केला, आपल्यामध्ये परिवर्तन झालं की ऐक्य या शब्दाचा अर्थ तुम्ही ज्या वेळेला स्थूल शरीरातून सूक्ष्म लिंगामध्ये प्रवेश करता त्यावेळेला तुम्ही स्वतः लिंग स्वरूप होऊन जाता. आणि तुम्ही लिंग स्वरूप ज्या वेळेला होता त्यावेळेला तुम्हाला अल्टिमेट हॅपीनेस मिळतो. आणि ऐक्य हे मृत्यू उपरांत नाही, तर ऐक्य याची देहा याची डोळा आपल्याला अनुभवता येतो. ऐक्य स्थळाला पोचल्यानंतर तिथून पुढचा प्रवास हा आपला आनंदाचा प्रवास असतो. आणि हेच महात्मा बसवण्णांचं उद्दिष्ट आहे. महात्मा बसवण्णांच्या तत्वज्ञानाचं उद्दिष्ट काय? जात, वर्ग, लिंग विरहित, समताधिष्ठित, धर्मसहित आनंदमय समाज निर्माण करणे हे महात्मा बसवण्णांचं उद्दिष्ट आहे आणि त्यासाठी हा षटस्थळाचा सिद्धांत त्यांनी सांगितलेला आहे. लिंगायतांनी अष्टावरणाचं धारण करावं, पंच आचाराचा अवलंब करावा आणि सगळ्यात महत्वाचा म्हणजे षटस्थळाचा प्रवास त्यांनी करावा. षटस्थळाचा प्रवास हा अत्यंत सायंटिफिक पद्धतीनं मनाच्या प्रबोधनाचा प्रवास आहे. स्वपरिवर्तन म्हणजे काय? मनाचं परिवर्तन. म्हणजे अष्टावरण हे एक असं सॉफ्टवेअर आहे, ते सॉफ्टवेअर जर आपल्या मनाला आपण मारून घेतलं तर सर्व प्रकारचे भय नष्ट होतात, सर्व प्रकारचे विकार नष्ट होतात आणि एक प्रकारचा अल्टिमेट हॅपीनेस आपल्या आयुष्यामध्ये निर्माण होतो. आणि तो निर्माण करण्याचे सामर्थ्य सध्या वर्तमानामध्ये एकाच तत्वज्ञानामध्ये आहे आणि ते तत्वज्ञान म्हणजे षटस्थळाचं तत्वज्ञान आणि ते लिंगायतांचं तत्वज्ञान आहे. इतकं महत्वाचं तत्वज्ञान महात्मा बसवण्णांनी सांगितलेलं आहे. त्या महात्मा बसवण्णांचे आपण सर्वांनी अनुकरण करणं ही आज काळाची गरज आहे. कारण आजचा समाज वेगवेगळ्या भीतींनी ग्रासलेला आहे. ते जर त्या भीती जर आपल्याला नष्ट करायच्या असतील तर महात्मा बसवण्णांच्या षटस्थळाचा सिद्धांत आपण एकदा शांतपणे समजावून घ्यावं आणि भयमुक्त व्हावं, एवढीच मी या ठिकाणी अपेक्षा करतो. आणि तुम्ही मला या मुलाखतीसाठी बोलवलं आणि अत्यंत सुंदर असे प्रश्न या ठिकाणी उपस्थित केलेत. याच्यातून लिंगायत नावाचा जो विचार आहे की जे पुढे धर्म म्हणून पुढे आलेला आहे, तो विचार ज्यांना ज्यांना समजावून घ्यायचा आहे त्यांना थोडं बहुत समजेल. याच्यासाठी खूप पुस्तकं आज मराठीमध्ये उपलब्ध आहेत. पूर्वी कसं होतं, कानडीमध्ये ह्या सगळ्या गोष्टी होत्या, त्यामुळे आपण अनभिज्ञ होतो. आज मराठीमध्ये खूप उपलब्ध आहेत, त्या पुस्तकांचा आपण अवलंब करावा. ही मुलाखत म्हणजे एक ट्रेलर आहे. खरं तत्वज्ञान तुम्हाला पुस्तकाच्या माध्यमातून कळेल आणि त्याच्याकडे तुम्ही सगळे वळावेत अशा पद्धतीची अपेक्षा व्यक्त करतो आणि तुमचे आभार मानून मी थांबतो.
अजून पुढे शरण शरणार्थी.
शरणू शरणार्थी.